नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. नवीन सरकार स्थापन झाले असून संसदेचे नवे सत्र सुरू झाले आहे. आता देशाच्या कायदा व्यवस्थेत मोठे बदल होणार आहेत. देशात 3 नवीन फौजदारी कायदे लागू होणार आहेत. केंद्र सरकारने गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये 3 नवीन फौजदारी कायदे सादर केले होते, ज्याला विरोधकांनी आणि जनतेने मोठा विरोध केला. अनेक लोकांनी आंदोलने केली आणि आता 1 जुलैपासून हे कायदे लागू होणार आहेत. 1 जुलैपासून देशात अनेक मोठे बदल दिसणार आहेत, ज्यात 3 नवीन फौजदारी कायदे समाविष्ट आहेत. 1 जुलैपासून म्हणजे सोमवारपासून भारतीय कायदा व्यवस्थेत मोठा बदल होणार आहे. केंद्र सरकारने ब्रिटिशांच्या काळात बनवलेल्या कायद्यात बदल करण्यासाठी 3 नवीन फौजदारी कायदे तयार केले आहेत. या कायद्यांची नावे आहेत भारतीय न्याय संहिता BNS, भारतीय नागरी सुरक्षा संहिता BNSS आणि भारतीय साक्षी अधिनियम BSA. संसदेत या 3 विधेयकांवर चर्चा करताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितले की यात शिक्षा देण्याऐवजी न्याय देण्यावर भर दिला आहे, ज्याच्या नावावरूनही दिसून येते. BSA मध्ये मोठे बदल करण्यात आले आहे. आतापर्यंत इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्सची माहिती फक्त शपथपत्रांपर्यंत मर्यादित होती, परंतु आता याबद्दल विस्तृत माहिती न्यायालयाला द्यावी लागेल. तसेच BNSS द्वारे प्रक्रियात्मक कायद्यात महत्त्वपूर्ण बदल होणार आहे. किमान 7 वर्षे कैद होण्याची शिक्षा असलेल्या गुन्ह्यासाठी फॉरेन्सिक तपासणी आता अनिवार्य होईल. विचाराधीन कैद्यांसाठी त्वरित जामीन मिळवणे कठीण होईल. BNS मध्ये सेक्शन 4 प्रमाणे शिक्षा म्हणून दोषीला सामाजिक सेवा करावी लागेल. आता संघटित गुन्हे जसं अपहरण, दरोडा, आर्थिक गुन्हे, सायबर क्राईमसाठी कठोर शिक्षा दिली जाईल. हे कायदे संसदेत सादर होताच वाद उद्भवला होता. आता हे 3 विधेयक तेव्हा मंजूर झाले होते जेव्हा संसदेतून विरोधी पक्षातील 146 खासदारांना निलंबित केले गेले होते. विरोधकांची मागणी आहे की या कायद्यांवर पुन्हा चर्चा करावी. हिट अँड रन कायद्याबाबत ट्रक ड्रायव्हर्सनी चक्काजामही केला होता. सरकारने जनतेसमोर दबावाखाली हिट अँड रन कायदा परत घेतला, परंतु विरोधकांची मागणी मान्य केली नाही.
आता वकिलांच्या एका गटाने या कायद्यावर बंदी घालण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन सादर केले आहे. मात्र सोमवारपासून हे कायदे लागू होणार आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.